घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
मणेराजुरी मार्गावर एक भीषण अपघात घडला आहे. एक कार कॅनॉलमध्ये पडून एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू झाला, तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार चिंचणीजवळ मध्यरात्री ऑल्टो कार कॅनॉलमध्ये कोसळून हा भीषण अपघात झाला. आज सकाळी हे प्रकरण उघडकीस आले. चिंचणी तासगाव मणेराजुरी मार्गावर चिंचणी हद्दीत रात्री 1:30च्या सुमारास हा अपघात घडला. यावेळी ऑल्टो कार थेट तासारी कॅनॉलमध्ये जाऊन कोसळली. त्यामध्ये पाणी नसल्यामुळे हा कॅनॉल पूर्णपणे कोरडा होता. त्यामुळे भरधाव वेगात आलेली ही कार कॅनॉलमध्ये दणकन आदळली आणि या जबर धक्क्याने कारमधील 6 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक महिला गंभीररित्या जखमी झाली आहे. या दुर्घटनेत मृत झालेले सर्वजण हे एकाच कुटुंबातील होते. मृतांमध्ये 3 मुले, 1 पुरुष, 2 महिलांचा समावेश असून सर्वजण तासगावचेच रहिवासी असल्याची माहिती आता समोर आली आहे. हा दुर्दैवी अपघात घडला तेव्हा कारमध्ये 7 जण होते. ते कवठे महांकाळ येथील कोकळे येथील वाढदिवसाचा एक कार्यक्रम आटपून तासगावच्या दिशेने परत जात होते. मात्र SS मंगल कार्यालयाजवळ असताना चालकाचा कारवरील ताबा सुटला आणि ही कार थेट कॅनॉलमध्ये जाऊन कोसळली. मृतांमध्ये 3 लहान मुलांचाही समावेश असून या दुर्घटनेमुळे संपूर्ण गावात आता हळहळ व्यक्त केली जात आहे. Bureau report, 7 Star News, Vita.